नमस्कार मित्रांनो, तर खूप दिवसानंतर यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ टाकतोय आणि आज आपल्याकडे दोन नवीन स्पेशीज आहेत सापाचे, त्यामुळे आज व्हिडिओ काढायचा असा वाटतोय की आज व्हिडिओ काढावीशी. तर आपल्यासमोर आज दोन साप आहेत समुद्री सर्प. माझा मित्र बरटकोलचे अजय पाटील यांनी दोन सापांना रेस्क्यू केलं होतं. पाहू शकता तुम्ही ते दोन साप. त्यातील एका सापाची ओळख झालेली आहे, पण दुसऱ्या सापाची अद्याप अजून ओळख झालेली आहे. तर आपण दोन्ही सापांना इथं बाहेर काढतोय. पाहू शकता तुम्ही, या छोट्या सापाची ओळख अद्याप अजून मला मिळाली नाहीये. पण जो हा साप आहे तो खुजा सर्प ह्याला म्हटलं जातो इंग्लिश मराठीमध्ये, आणि इंग्लिशमध्ये शॉर्ट sea snake. तर ह्याची ओळख थोडक्यात तुम्ही पाहू शकता. थोडासा पिवळसर असतो, पाठी माशासारखी शेपटी असते. पुढे पुढचं फेस तुम्ही पाहू शकता थोडक्यात कसं असेल. एकदम थोडंसं कालपट असतो चेहरा. आणि समुद्री सापाची ओळख खूप कठीण असतो मित्रांनो. हा जो समुद्री सर्प आहे शॉर्ट sea snake, हा विषारी साप आहे. थोडासा शांत झालेला आहे, पण हा जो साप दिसतो त्याची अद्याप अजून कुठली कुठलीच ओळख नाही झालेली आहे. आणि मला पण माहिती नाही की हा नेमका साप कुठला आहे. स्टॉप कर. तर मित्रांनो, जो छोटा साप दिसतोय तो I think so hook nose आहे, समुद्री सर्प आहे, विषारी, नागापेक्षा दहा पटीने विषारी. पण ती छोटी साईज असल्यामुळे कदाचित मला तो थोडक्यात समजत नाही की नेमका साप कुठला आहे, पण I think so तो हुक नोजच आहे. आणि जो हा साप दिसतोय तुम्हाला, हा फुल साईज मध्ये आहे इथं, आणि पाहू शकता आता थोडासा तो चपळ झालेला आहे. Short sea snake, समुद्री खुजा सर्प. मला पहिल्यांदाच मिळाला हा साप माझ्या मित्रामुळे, अजय मुले. आज अजय इथं आला नाही, पण माझ्या व्हिडिओ माध्यमातून तुम्हाला पण पाहायला मिळते असे सर्प जे कधीच कोणी पाहिले नाहीत. तर आपण त्यांना आता लगेच समुद्रामध्ये रिलीज करणार आहोत, जास्त वेळ न घेता. तर आपण दोन्ही सापांना रिलीज करतोय.
झटकत राहा, झटकत राहा, झटकत राहा वेदू. हं.
तुझा सर्प थोडासा अग्रेसिव्ह झालाय.
मित्रांनो, आपण त्यांना आता रिलीज करत आहोत. हा व्हिडिओ भारी येते,
चांगले होते ना?
खतरनाक एकदम.
थांब थांब,
नाही ना, बारका पटकन सोडून.
साप आहे साप.
नाही बघ.
वैभव आहे.
जिवंत आहे.
जिवंत आहे मोठा पहिले
ए मी तो आगे.
तो पण पाहिजे.
मला उडला बिडला तर
बॅक साईड अशी असते.
हम्म समुद्र असतात ना ते.
हा, ते सपोर्ट पाहिजे त्यांना पवायला.
हे आम्हाला व्हिडिओ मध्ये नको घेऊ. घेतला तुला व्हिडिओ मध्ये
घेतला व्हिडिओ.
हे चल वे तू घे, रिलीज करायचं.
पाना सोडणार त्याला परत.
हो, दोन्ही विषारी आहेत. हा शॉर्ट snake, तो नो
हा बारका वाला ना.
तो नागापेक्षा दहा पटीने विषारी आहे.
जर उचल मी पण काढते. हे काढ रे.
घे त्याला घे.
हे हे पाय तुटले तर वाट लागतील हो.
सोड त्याला.
थांब थांब थांब, पूर्ण व्हिडिओ घेतली सोडताना. सोड सोड. उभं कसला गेला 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 एक नंबर.
तर मित्रांनो, पहिल्यांदाच मला पण एक्सायटेड झालो मी हा व्हिडिओ, हा साप पाहिल्यानंतर. त्यामुळे आज त्याला मी स्वतः रिलीज करायला आलोय. तर आपण त्याला त्याच्या अधिवासात रिलीज करतो.